चला तर मंडळी, आज आपण मेथीमध्ये ज्वारीचं पीठ घालून मस्त खमंग खुसखुशीत अशी एक रेसिपी पाहणार आहोत की जी अगदी मुलेच काय घरचे सुद्धा 2 मिनिटात फस्त करतील. तर सगळ्यात आधी वाटणासाठी एका मिक्सिंग जारमध्ये 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, मूठभर कोथिंबीर, त्यानंतर 2 चमचे धने आणि 1 चमचा जिरे यामध्ये घातलेले आहेत. धने आणि जिरे हलकेसे भाजून घेतलेले आहेत. आता हे मिश्रण आपल्याला हलकंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घ्यायची आहे. मेथीची पानं इथे वापरलेली आहेत, देठ इथे मी वापरलेले नाही. त्यानंतर 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि त्यानंतर इथे जे आपण आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे धने जिरे वगैरे घालून, ते यामध्ये घालायचं आहे. सगळं मी वापरलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटी बेसन यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर बेसिक मसाले जसं की लाल तिखट, हळद, त्यानंतर तुम्हाला गरम मसाला आवडत असेल तर गरम मसाला घालू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर तीळ घालायचे आहेत. इथे मी 1.5 चमचा तीळ घातलेला आहे. त्यानंतर ओवा पाव चमचा आणि हिंग पाव चमचा यामध्ये घातलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे सगळं चांगलं एकजीव करायचं आहे. पाणी सुरुवातीला घालायचं नाही, कारण जे वाटण आपण बनवलेलं आहे ते ओलसर असतं. तर सुरुवातीला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जर गरज वाटल्यास यामध्ये पाणी हलकंसं आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर हलकंसं पाणी घालून हे मिश्रण मी चांगलं असं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर मिश्रणाचे आपल्याला आता हे अशा पद्धतीने रोल तयार करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला या मिश्रणाचे असे रोल तयार करायचे नसतील तर छोटे छोटे याचे तुम्ही गोळेसुद्धा तयार करून घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने मी रोल तयार करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही छोटे छोटे याचे रोल तयार करून घेऊ शकता. तर याचे मी मोठे असे रोल तयार करून घेते. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. जर रेसिपी आवडत असतील तर एक लाईक करायलाही विसरू नका. तर हे पहा, मिश्रणाचे असे रोल तयार करून घ्यायचे आहेत. 2 रोल इथे तयार होतात. तर आता हे रोल मी चाळणीमध्ये ठेवून वाफवून घेणार आहे. साधारणतः एक 20 मिनटं आपल्याला हे रोल चांगले असे वाफवून घ्यायचे आहेत. 20 मिनिटांनंतर आपले जे रोल आहेत ते चांगले असे वाफवून झालेले आहेत. जर कच्चे असतील तर हलकेसे आणखीन 5 मिनटं तुम्ही हे वाफवून घेऊ शकता. सुरीच्या किंवा चाकूच्या साहाय्याने चेक करून पाहू शकता. पूर्णपणे आपल्याला हा रोल थंड करून झाल्यानंतर अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर आता हे रोल आपण अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत. इथे मस्त आपल्या या मेथीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर हा मी एक रोल कट करून घेतलेला आहे.
आता नेक्स्ट स्टेपमध्ये तुम्ही हे ज्या वड्या आहेत त्या तळून घेऊ शकता, पण इथे फक्त आपण हलक्याशा परतून घेणार आहोत. जर तुम्हाला कमी तेलकट हवं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने तेलावर परतून घेऊ शकता. तर एका कढईमध्ये चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापवून घ्यायचं. यामध्ये जिरे मोहरी घालायचं आहे. जिरे मोहरी तडतडले की तीळ घालायचं आणि कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याचा खूप छान असा फ्लेवर येतो यामध्ये. कांदा आवडत असेल तर कांदासुद्धा घालू शकता. तर यामध्ये आता थोडंसं हिंग घालते, एक चिमटभर हिंग घालायचं, चांगलं असं परतून घ्यायचं आणि लगेच या वड्या घालायच्या आहेत. एक 2 ते 3 मिनटं तेलावर आपल्याला या वड्या परतून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने कमी तेलकट तुम्ही ह्या वड्या खाऊ शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर ह्या तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता, पण हेल्दी जर तुम्हाला बनवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही परतून खाऊ शकता. खूपच छान टेस्ट लागते आणि कढीपत्त्याचा खूप छान फ्लेवर येतो यामध्ये. तर हे पहा, छान असं आपलं परतून झालेलं आहे. एक 2 ते 3 मिनटं तेलावर परतून घ्यायचं आणि इथे आपल्या मस्त अशा पौष्टिक खमंग खुसखुशीत अशा या मेथीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. अत्यंत पौष्टिक अशी रेसिपी आहे. ज्याला मेथी आवडत नाही ते सुद्धा आवडीनं 2 मिनिटात फस्त करतील, इतकी चवीला अप्रतिम लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. आणि जाता जाता अशाच नवनवीन रेसिपींसाठी एक व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.